गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुः देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना। प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना। अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी। जिथे स्वामीचरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय। आज्ञेविना काळही ना नेही त्याला, परलोकीही ना भीती तयाला। अशक्य ही शक्य करतील स्वामी।।उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे। जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा। अशक्य ही शक्य करतील स्वामी।।खरा होई जागा श्रद्धेस सहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त। आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात। अशक्य ही शक्य करतील स्वामी।।विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच ह्या पंचामृतात। हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडती तया जया स्वामी घेती हाती।